गडकरी रंगायतन १ मे महाराष्ट्र दिनी खुले करा, आमदार संजय केळकर. गडकरीच्या नुतनीकरण कामाची आमदार केळकर यांनी केली पाहणी. महाराष्ट्राचे वैभव गणले जाणारे ठाणे शहरातील राम गणेश गडकरी रंगायतन येत्या १ मे महाराष्ट्र दिनी खुले करण्यात यावे, असे निर्देश ठाणे शहरचे आमदार संजय केळकर यांनी महापालिका प्रशासनाला दिले आहेत. ऑक्टोबर महिन्यापासून सुरू असलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाच्या नुतनीकरणाच्या कामाची पाहणी शनिवारी २५ जानेवारी रोजी आमदार संजय केळकर यांनी अधिकाऱ्यांसमवेत केली. तसेच नाट्यकर्मी आणि प्रेक्षकांना केंद्रस्थानी ठेवून दर्जात्मक काम करताना त्यात दिरंगाई खपवून घेतली जाणार नसल्याचेही आमदार केळकर यांनी बजावले. ठाणे शहरात सन १९७८ मध्ये बांधण्यात आलेल्या रंगायतनची १९९८ मध्ये पहिल्यांदा दुरुस्ती करण्यात आली होती. त्यानंतर आता २६ वर्षांनी अंतर्बाह्य नुतनीकरण होत असून त्यासाठी ठाणे महापालिका तब्बल २३ कोटी खर्च करत आहेत. या नुतनीकरणाच्या कामाची पाहणी शनिवारी आमदार संजय केळकर यांनी केली. यावेळी पालिकेचे अभियंता सुधीर गायकवाड आदी अधिकारी उपस्थित होते. गडकरीच्या नुतनीकरणाचे काम ऑक्टोबरमध्ये सुरू झाले. ३ महिन्याच्या अवधीत हे काम पूर्ण होणे अपेक्षित होते. मात्र या कामाला होत असलेला विलंब पाहून आमदार केळकर यांनी महापालिकेच्या अंदाजपंचे कारभाराबद्दल नाराजी दर्शवत संबंधित अधिकारी आणि ठेकेदारांना महत्त्वपूर्ण सूचना केल्या. ठाणे शहरातील हे महत्त्वाचे सांस्कृतिक केंद्र असून नूतनीकरणाचे काम ६ महिन्यात पूर्ण करून येत्या १ मे महाराष्ट्र दिनी रंगायतन खुले करण्याचे निर्देश आमदार केळकर यांनी प्रशासनाला दिले. नाट्यगृहाच्या मजबुतीकरणाचे काम दर्जात्मक करून त्यात दिरंगाई होता कामा नये. त्याचबरोबर वीकेंडला येथे उडणारी झुंबड आणि मासुंदा तलावपाळीवर होणारी गर्दी लक्षात घेत लगतच्या महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या जागेत भव्य वाहनतळ उभारण्यात यावा. नाट्यगृहाचे पारंपरिकपण जपून उदवाहनाची सुविधा, भव्य रिहर्सल रूम, निकषानुसार आसन व्यवस्था, आधुनिक ध्वनी व्यवस्था आदी सुविधा कलाकार आणि प्रेक्षकांना केंद्रस्थानी ठेवून करण्यात याव्यात, अशा सूचना आमदार केळकर यांनी केल्या.
गडकरी रंगायतन हे ठाण्याच्या सांस्कृतिक शहराच्या दृष्टीने अत्यंत ज्याला म्हणतील महत्त्वाचं असं हे केंद्र आहे. आणि या गडकरी रंगायतनची ऑक्टोबर महिन्यापासून कामाला सुरुवात झाली. 23 कोटीचं काम याचं एस्टिमेट काढलेलं त्यांनी मला सांगितलं आणि सर्वच भक्कम करण्याच्या दृष्टीने आणि टिकाऊ राहील अशा दृष्टीने त्यांचे प्रयत्न आहेत. खरं म्हणजे हे 3 महिन्यात व्हायला पाहिजे होतं, त्याला 6 महिने आता लागत आहेत. त्यांनी 3 महिने आधीचे, तर मी त्यांना सूचना दिली आहे की 1 मेला महाराष्ट्र दिनाला हे रंगायतन खुलं होईल असं आपण बघितलं पाहिजे. दुसरी माझी सूचना आहे की आपण बघितलं असेल की काशीनाथ घाणेकरचं थिएटर जे आहे त्या ठिकाणी शेवटी एक कलात्मक वातावरण त्या वास्तूमध्ये राहायला पाहिजे परिसरामध्ये, आणि कलाकारांचं त्या ठिकाणी वातावरण असलं पाहिजे. त्या ठिकाणी खालती त्यांनी हॉटेल आणि याच्याकरता दिलं होतं. खरं म्हणजे तिथे रिहर्सल रूम करता देणं गरजेचं आहे. आज हौशी कलाकारांचं फार मोठं पंढरी आहे असं म्हणाला नाटक कलाकार म्हणजे केवळ कलाकार नाही तर नेपथ्यापासून ते रंगभूषा, वेशभूषा सर्व दृष्टीने इथे कलाकार आहेत आणि त्यामुळे तिथे रिहर्सल रूम असणं हौशी नाट्य रंगभूमीला ते एक वरदान ठरतं. त्यांना आज कुठे जागाही मिळत नाही प्रॅक्टिस करण्याकरता. तसं गडकरीमध्ये देखील आपण रिहर्सल रूम वाढवाव्यात. आज एकच आहे, कारण की या कलाकारांना त्यांची प्रॅक्टिस करायला रिहर्सल रूम नाही, शाळांमध्ये देखील रूम मिळत नाही, त्याची एक गरज आहे. आणि पूर्वीपासूनच माझी मागणी जी होती की या ठिकाणी वाहनतळ असलं पाहिजे. एका बाजूला मासुंदा तलाव आहे, हे एक प्रमुख क्षेत्र आहे, त्याच्या परिसरामध्ये विशेष करून आठवड्यातले 3 दिवस तर खूप गर्दी असते. तर या बाजूला जे MGMचं जागा आहे त्या ठिकाणी वाहनतळ देखील मोठं असं वाहनतळ 6-7 माळ्याचं त्या ठिकाणी प्रस्तावित आहे. पण गडकरी रंगायतन हे लवकरात लवकर सुरू होण्याच्या दृष्टीने ही गरजेचं आहे. आणि याच्यामध्ये कामामध्ये देखील कुठल्याही प्रकारची दिरंगाई तर आहेच होता कामा नये, आणि मटेरियलमध्ये देखील, कारण की ही पंढरी आहे कलेची, त्यामुळे त्याच्यामध्ये देखील कुठेही काही होता कामा नये या दृष्टीने देखील हा मी पाहणी केली. मी एका बाजूला आमदार तर आहेच, परंतु कला क्षेत्रामध्ये देखील माझा वावर आहे. स्वतः मी या ठिकाणी प्रयोग नाटकामध्ये काम करून बघितलेलं आहे, त्याची ग्रीन रूम असेल, आणि त्यामुळे मी त्या आपुलकीने आणि हे सांस्कृतिक शहर म्हणून या ठिकाणी भेट दिली.
साहेब, ते 90 दिवसात होणारं काम होतं, 90 दिवसात त्याला आता एवढा वेळ रसिकांची गैरसोय होते.
खुर्च्यांची.
फार मोठी कलाकारांची आणि रसिक श्रोतेची गैरसोय होती. याचं मजबूतीकरण करणं सुरू आहे. नवीन पद्धतीचं काही मटेरियल देखील याला लावल्यामुळे त्याला उशीर होत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण एप्रिलच्या आतमध्ये हे झालं पाहिजे असा माझा देखील आग्रह आहे, कारण की 3 महिन्याचे 6 महिने आता एप्रिलपर्यंत म्हणजे होतील. पण हे रसिक ठाणेकरांसाठी हे लवकरात लवकर खुलं झालं.
आसन क्षमता आहे ती कमी होते, आसन क्षमता कमी होते आहे.
सर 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 हे कॅन्टीन आहे इकडचं.
नवीन पद्धतीची आसन लावणार आहे, त्याच्यामुळे क्षमतेवर परिणाम होणार आहे.
आसन क्षमता जी आहे ती त्यांचे जे नॉर्म्स आहेत त्या नॉर्म्सच्यामुळे ही कमी होते आहे, परंतु जे श्रोते आणि प्रेक्षक जे बघायला येतील त्यांच्याही दृष्टीने ते सोयीचं आहे, कारण की 2-2 2.5-2.5 तास खुर्चीवर बसल्यानंतर त्याला व्यवस्थित त्या ठिकाणी आसन असलं पाहिजे, लाटीवाटीचं असता कामा नये. तरी देखील ती 1060वरून ती आता 860वर आसन क्षमता येणार आहे.
सर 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 कॅन्टीन आहे इकडचं जे कॅन्टीन आहे त्याचं.
सर, एवढ्या सुंदर प्रकारे तुम्ही झाल्यानंतर आपण काही ह्याच्यावर.
वाढदिवस देखील साजरे व्हायला लागले, तर ते त्याच्या ठिकाणी ठराव पास केला गेला आणि तिथे आता सांस्कृतिक कार्यक्रम कुठले होत नाही. तसंच ही एवढी चांगली वास्तू जी आता तयार करायला घेतली आहे तर त्याच्याकरता देखील कडक काही नियमावली आवश्यक आहे आणि त्याची देखील सूचना ज्या आहेत त्या मी गडकरी व्यवस्थापकांना म्हणजे महापालिकेला निश्चितपणे देणार आहे. आणि खाण्याचे पदार्थ हे त्याच्यातला एक महत्त्वाचा भाग आहे की याची एखादी वास्तू मोठी चांगली होते परंतु त्याचा मेंटेनन्स होत नाही, तर त्या दृष्टीने देखील ज्या काही काळजी घेण्याची गरज आहे त्या देखील घेण्याच्या दृष्टीने निश्चितपणे महापालिकेच्या बरोबर मी बोलीन.
चेहऱ्यावर येतो सगळं. एक कलाप्रेमी आमदार म्हणून तुम्ही आता प्रशासनाला काय निर्देश दिले?
नाही, हे लवकरात लवकर या सगळ्या श्रोत्यांना प्रेक्षकांना उपलब्ध करा, चांगल्या पद्धतीचं उपलब्ध करा आणि या ठिकाणी कलात्मक वातावरण राहण्याच्या दृष्टीने देखील या परिसरामध्ये देखील या ठिकाणी कलाकारांना पोषक असं वातावरण जे आहे ते या ठिकाणी ठेवण्याच्या दृष्टीने देखील रिहर्सलच्या रूम्स आहेत त्या वाढवा, कलाकारांना देखील योग्य वाटेल, हवं हवंसं वाटेल अशा पद्धतीचं इथे थिएटर जे आहे ते आता नाहीतरी पुनर् त्याची निर्मिती होते, तर त्या पद्धती.